Ready, start. अध्यक्ष महोदय, आताच माझ्यापूर्वी जे सन्माननीय सभासद बोलले त्यांनी या विधेयकासंबंधाने काही मूलभूत प्रश्न निर्माण केले आहेत. त्यानुसार त्यांनी काही मूलभूत अशा सूचनाही केल्या आहेत. या सूचनांचा विचार करणे शक्य आहे असेही त्यांनी सुचविले आणि म्हणून हे विधेयक चिकित्सा समितीकडे पाठवावे असे त्यांनी सांगितले. जर हे विधेयक चिकित्सा समितीकडे जाणार असेल तर निश्चितपणे चिकित्सा समितीमध्ये या विधेयकातील निरनिराळ्या तरतुदींवर साधक बाधक चर्चा होईल आणि त्या अनुषंगाने हे विधेयक मूलभूतपणे सुधारता येईल. सहकारी चळवळ जनतेच्या सामर्थ्यामधून निर्माण झाली आहे. या चळवळीवर सरकारी आक्रमण होत असेल तर ते किती प्रमाणावर सहन केले जावे आणि असे आक्रमण किंवा बंधन किती प्रमाणात योग्य ठरेल याचा विचार आपणाला करणे आवश्यक आहे. या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो की या सन्माननीय सभागृहासमोर 1948 साली त्यावेळच्या सहकार मंत्र्यांनी या कायद्याला 48 दुरुस्त्या सुचविल्या होत्या. त्या दुरुस्ती सूचना प्रस्तुत करताना त्यापैकी काही दुरुस्त्या क्रांतिकारक आहेत असे त्यांनी म्हटले होते. त्या संदर्भात हे जे विधेयक आले आहे त्याची चिकित्सा करणे आवश्यक आहे. त्यांनी असे म्हटले की सहकारी चळवळीवर अधिकारी वर्गाचे जे नियंत्रण आहे ते कमी करावे म्हणून हे पाऊल टाकले आहे. याही सरकारचे धोरण हेच असेल, म्हणजे अधिकारी वर्गाचे नियंत्रण जास्तीत जास्त कमी करावे आणि गैरसरकारी नियंत्रण वाढवावे, तर या विधेयकामध्ये काही दुरुस्त्या व्हावयास पाहिजेत. आज सहकारी चळवळीचा व्याप कितीतरी वाढलेला आहे. आर्थिक प्रगतीचा वेग ज्या पद्धतीने आर्थिक योजना वापरात येतील त्यावर अवलंबून आहे. आर्थिक प्रगतीला गती देण्यासाठी म्हणून काही नियंत्रणे सरकारी पातळीवर कदाचित मोठ्या प्रमाणावर वाढविणे भाग पडत असेल, पण सहकारी संस्थांवरील सरकारी नियंत्रण कमी व्हावे असा जो विचार त्यावेळच्या नामदार सहकार मंत्र्यांनी मांडला होता, तो समोर ठेवून या बिलाची चिकित्सा केली पाहिजे. अशी नियंत्रणे घालणे शक्य नसेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. आर्थिक विकासामध्ये ज्या नियंत्रणाची आवश्यकता असेल तीच लादली पाहिजेत, नाहीतर त्याचा परिणाम चांगला होणार नाही हे उघड आहे.